खरं म्हणजे आजचा हा आमच्या गझल रंगाचा एकशे एक्कावन्नावा मुशायरा जरी असला, गोवा असेल, महाराष्ट्रातले इतर चोवीस जिल्हे असतील छत्तीस पैकी अनेक शहरांमध्ये मुशायरे सादर केलेत, पुण्यामध्ये पंच्याऐंशी मुशायरे सादर केलेत. पण माझ्या दृष्टीने आजचा हा मुशायरा अत्यंत महत्त्वाचा आणि आगळं वेगळं स्थान असलेलं आहे. पु ल देशपांडे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राचं लाडकं दैवत ज्यांना म्हणत म्हणत होते, म्हटलं जात होतं, त्यांना भाई म्हणायचे. तर भाईंना असा एक छंद होता की ते सगळ्या कवींना, गझलकारांना, लेखकांना, तरुणांना विशेषतः पत्र लिहून प्रोत्साहन द्यायचे. बाबा तुझी अमुक पेपरमध्ये तुझी रचना वाचली, फार चांगली वाटली, तमुक पेपरमध्ये तुझी कविता वाटली, त्यात थोडासा असा असा आहे, असं सगळं त्यांचा संबंध आणि ते तरुणांचा त्यांचं. तर एक तरुण कवी मित्र धुळ्याचा आमचा होता, त्याचा असाच पत्रव्यवहार चालायचा. तर त्याचं पुढे लग्न झालं यथावकाश, म्हणजे कवी असून सुद्धा लग्न झालं हे विशेष. तर त्याचं लग्न झालं आणि भाई काही त्याला जाऊ शकले नाही लग्नाला, त्याचं निमंत्रण होतं तरी. मग दोन महिन्यांनी यांनी पत्र पाठवलं पु ल देशपांडेंनी त्यांना, बाबा रे तुझं लग्न झालेलं आहे दोन महिन्यापूर्वी, आपल्याकडे अशी पद्धत असते की एखादा मोठा अपघात जर झाला तर माणूस इस्पितळामधून आल्यानंतर वगैरे विचारला की तुझी कशी तब्येत आहे, किती बरगड्या मोडल्या होत्या, काय झालं होतं, तर तसं मी तुला आता विचारतो कसा चालू आहे तुझा प्रपंच. त्यांनी दोन ओळीमध्ये एक छोटी कविता लिहून पाठवली, भाई संसार माझा सुखी आहे कारण बायको माझी मुकी आहे. आता पु ल देशपांडेच ते, त्यांनी लगेच उत्तर पाठवलं तसंच, वा वा छान आहे म्हणले, माझंही तसंच आहे, तू म्हणतोय संसार माझा सुखी आहे कारण बायको माझी मुकी आहे, माझं असं आहे म्हणले की माझ्या संसाराचा रंग गहिरा आहे कारण मी बहिरा आहे. परिपाठाप्रमाणे सुरुवातीलाच ज्यांच्या नावाने हा आमचा सुरेश भट गझल मंच आहे, गझल सम्राट सुरेश भट विठ्ठल तुपे पाटलांचे अत्यंत जवळचे स्नेही होते. त्याचे मी पुढे एखादा किस्सा आला तर सांगेल, थोडा वेळ वेळ जर असली तर. पण त्यांच्या काही ओळींनी आपण सुरुवात करत असतो. त्यांच्या अजरामर ओळी ज्या काही आहेत, त्यांनी सगळेच लिहिलेलं काव्य हे अजरामर आहे. तर त्यांच्या ह्या एक तीन चार शेरांनी त्यांच्या सुरुवात मी करतो आणि नंतर माझे सहकारी क्रमाक्रमाने सादर करतील. सुरेश भट गझल सम्राट. जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही, फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे, फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे, घराची राख रांगोळी कपाळी लावतो आम्ही, कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला, कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला, तिथे नाचे विठू झेंडा जिथे हा रोवितो आम्ही, दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, जिथे जातो तिथे हाका उशेच्या वाटतो आम्ही, तुरुंगातील स्वप्नांची आम्ही धुंडाळीतो स्वप्ने. सुरेश, तुरुंगातील स्वप्नांची आम्ही धुंडाळीतो स्वप्ने, वधस्तंभासवे दाही दिशांना हिंडतो आम्ही. आणि शेवटचा शेर त्यातला असा की जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही.
धन्यवाद. अण्णांना सांगितल्याप्रमाणे माझी डिग्री खरी आहे आणि गझलही खरी आहे. तर सुरुवात करतो बघा. आईवरचे शेर आहेत. ताई, अंधश्रद्धा मला सत्य वाटायची, अंधश्रद्धा मला सत्य वाटायची, माय जेव्हा कधी दृष्ट काढायची, माय जेव्हा कधी दृष्ट काढायची. आणि बघा, जर तुला घ्यायची झोप गर्भातली, जर तुला घ्यायची झोप गर्भातली, माऊलीसी पुन्हा नाळ जोडायची, माऊलीसी पुन्हा नाळ जोडायची. आणि पुढचा शेर बघा, बर्फ गोळा मला खूप पोळायचा, बर्फ गोळा मला खूप पोळायचा, माय जेव्हा जुनी नोट मोडायची, माय जेव्हा जुनी नोट मोडायची. आणि या गझलीतला शेवटचा शेर बघा, काजळा सारखा रंग माझा तरी, काजळा सारखा रंग माझा तरी, माय माझी मला तीट लावायची, माय माझी मला तीट लावायची.
धन्यवाद अण्णा. गझलेआधी मतलानी शेर सादर करतो. मिटवेल सहज येऊन कुणी, मिटवेल सहज येऊन कुणी, इतकाही नश्वर नाही. मिटवेल सहज येऊन कुणी, इतकाही नश्वर नाही, मी गाडीच्या काचेवरचे धुळीतले अक्षर नाही. धन्यवाद. की मिटवेल सहज येऊन कुणी, इतकाही नश्वर नाही, मी गाडीच्या काचेवरचे धुळीतले अक्षर नाही. आणि नकोस ढकलू तू जगण्याला उद्या उद्यावरती मित्रा, नकोस ढकलू तू जगण्याला उद्या उद्यावरती मित्रा, जे आहे ते आता आहे, पुढे पुन्हा नंतर नाही. गझल सादर करतो की प्रत्येक स्वप्न काही साकार होत नाही, प्रत्येक स्वप्न काही साकार होत नाही, लढल्या विना परंतु उद्धार होत नाही. प्रत्येक स्वप्न काही साकार होत नाही, लढल्या विना परंतु उद्धार होत नाही. आणि पडता गरज कुणाची घ्यावी युती करोनी, पडता गरज कुणाची घ्यावी युती करोनी, बहुमत मिळून केवळ सरकार होत नाही.
क्या बात है, क्या बात है.
की पडता गरज कुणाची घ्यावी युती करोनी, बहुमत मिळून केवळ सरकार होत नाही. आणि असता पडून नुसते लोखंड गंज धरते, असता पडून नुसते लोखंड गंज धरते, भट्टीत भाजल्याविन अवजार होत नाही.
वा वा वा.
आणि रक्तामध्येच ज्याच्या असते इमानदारी, रक्तामध्येच ज्याच्या असते इमानदारी, माणूस असा कधीही गद्दार होत नाही.
बरं. वा वा.
आणि हा शेर बघा की दिसतो जरी जरासा, दिसतो जरी जरासा असतो स्वयंप्रकाशी, दिसतो जरी जरासा असतो स्वयंप्रकाशी, दारात काजव्याच्या अंधार होत नाही.
वा. क्या बात है, वा वा.
क्या बात है.
आणि सोसून घे ऋतू तू विक्रम तऱ्हेतऱ्हेचे, सोसून घे ऋतू तू विक्रम तऱ्हेतऱ्हेचे, रात्री मधून कोणी गुलजार होत नाही.
वा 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 वा.
आणि एक गझल सादर करतो. भोगला आहे सुगीचा काळ डोळ्यांनी, भोगला आहे सुगीचा काळ डोळ्यांनी, पाहवत नाही म्हणून दुष्काळ डोळ्यांनी.
वा वा.
भोगला आहे सुगीचा काळ डोळ्यांनी, पाहवत नाही म्हणून दुष्काळ डोळ्यांनी. आणि मी इशाऱ्यांचे भजन गाण्यास बसलेलो, मी इशाऱ्यांचे भजन गाण्यास बसलेलो, वाजवत होतीस तू पण टाळ डोळ्यांनी.
वा वा.
आणि दोष कोणावर तरी ढकलायचा होता, दोष कोणावर तरी ढकलायचा होता, घेतला मग काळजावर आळ डोळ्यांनी.
वा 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 वा.
आणि या जगाने पाहिले बस तुच्छ नजरेने, या जगाने पाहिले बस तुच्छ नजरेने, तू तरी थोडे मला कुरवाळ डोळ्यांनी.
वा वा वा.
आणि आजवर मी झेलले लाखो दगड येथे, आजवर मी झेलले लाखो दगड येथे, पण मला केले तुझ्या घायाळ डोळ्यांनी.
वा वा.
तू तुझ्या हृदयातले सांगून दे सारे, तू तुझ्या हृदयातले सांगून दे सारे, तू नको शिजवूस नुसती डाळ डोळ्यांनी.
वा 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 वा.
तू तुझ्या हृदयातले सांगून दे सारे, तू नको शिजवूस नुसती डाळ डोळ्यांनी. आणि हा शेर पहा की पाहणारा नाचणारी नर्तकी बघतो, पाहणारा नाचणारी नर्तकी बघतो, कोण बघतो ध्यान देऊन चाळ डोळ्यांनी.
वा वा.
धन्यवाद.